सामाजिक कार्यकर्त्या anjali damania माझ्यासोबत आहे. त्या बीडमध्ये दाखल झाल्या. काही बीडमध्ये आलेला तर मोर्चा निघाला, मोर्चात सहभागी होणार का? कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांची भेट घेणार काय?
मी मोर्चात सहभागी होणार नाही, कारण तो राजकीय ड्रामा आहे. तिथे जे येणारे लोक आहेत त्यांना पूर्ण कल्पना आहे धनंजय मुंडे कसे आहेत, त्यांचे वाल्मिक कराड कसे आहेत, कारण धनंजय मुंडे हे यांच्याच पक्षात होते, शरद पवारांच्या पक्षात होते. त्यानंतर आपण जितेंद्र आव्हाड म्हणा, सुरेश धस म्हणा, हे सगळे राष्ट्रवादीत होते. त्यामुळे त्यांना पूर्ण कल्पना आहे, हे सगळी त्यांची यंत्रणा कशी चालते, कशी दहशत चालते ही कल्पना असून सुद्धा फक्त ते समोर विरोधी पक्षात गेले आहेत म्हणून आज हा राजकीय ड्रामा करण्याचं जे त्यांनी सुरू केलंय त्याच्यात मला बिलकुल इंटरेस्ट नाही आहे. मला फक्त लढायचं आहे santosh deshmukh या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी, मला लढायचं आहे ही दहशत संपवण्यासाठी आणि मला लढायचं आहे की यापुढे कुठलाही कलंकित मंत्री इथे विधानसभेत जाऊन देशासाठी कायदे बनवण्याचं काम असे मंत्री करणार नाहीत, एवढ्यासाठी माझा हा लढा आहे.
आज नेमकं कोणत्या अधिकाऱ्यांना?
आज सगळ्याच अधिकाऱ्यांना भेटणार आहे. आधी आम्ही SPंना भेटणार आहोत, त्यानंतर कारण SPंकडनं आता चौकशी CIDकडे गेली आहे, तर CIDचे अधिकारी सुद्धा बीडमध्ये आलेले आहेत, त्यांना देखील आम्ही भेटणार आहोत. आता जालन्याचे जे कलेक्टर आहेत ते काल परवापासून मला वाटतं बीडमध्ये आलेले आहेत, तर त्यांचीही भेट घेणार आहोत आणि आम्ही ठिय्या आंदोलन देणार आहोत जोपर्यंत यांची अटक होत नाही वाल्मिक कराडांची तोपर्यंत.
खरं पाहिलं तर या ठिकाणी खूप राजकीय ड्रामा बनणार. या ठिकाणी काही आरोप धसांवर झाले, आमदार संदीप क्षीरसागरांवर देखील झाले, सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी देखील आरोप केलेला आहे धसांवर. पहिला खून हा अशीच झाला असं देखील ते बोलले. एकूणच या सर्व विषय बीडमधले या दहशतीविषयी
2012 पासून मी सुरेश धस यांच्या विरुद्ध सुद्धा लढते आणि तेव्हापासून मला माहिती आहे की त्यांच्या आष्टीच्या फार्म हाऊसवर काय काय धंदे चालतात. त्यामुळे हे सगळे सेमच आहेत. वाल्मिक कराड काय, सुरेश धस काय, संदीप क्षीरसागर काय, सगळे एका माळेचे मणी आहेत. मला म्हणून मी म्हटलं की तो राजकीय ड्रामा आहे, त्याच्यात मला पडायचं नाही. आता जनतेने खरं उतरण्याची गरज आहे, कारण ही सगळी मंडळी आहे ना ती आपापली पोळी भाजून घेण्याचं काम करते. संतोष देशमुखांचा जो इतका हॉरेबल खून झाला त्याच्याबद्दल खरंच कोणाला कळकळ वाटत असेल असं मला वाटत.
खरं पाहिलं तर 19 दिवस झाले CIDकडे तपास अद्याप काही आरोपी आहेत.
ही आरोपी मोकाट आहेत तसं मी म्हणजे जेव्हा काल मला रात्री 11:15च्या सुमारास एक फोन आला आहे आणि त्याच्यात असं म्हटलं की बाकीचे आरोपी कदाचित मिळणार पण नाही आहेत, कारण त्यांचं मर्डर झालंय. आणि हे ऐकून खरं तर डोकं सुन्न झालं होतं की हे चाललंय काय. आता ही सगळी जी माहिती आहे ती मी SPकडे दिली होती. आता हा एक खरंच आहे का, हे केलं गेलंय का, मला उगाचच सांगून माझी विश्वासार्हता कमी करायची आहे, कारण राजकीय लोक काही करू शकतात. म्हणून मी माझं काम जे होतं ते SPकडे माहिती देण्याचं ते केलेलं.
ताई, तुम्ही पीडित कुटुंबाची भेट घेणार आहोत का?
आत्ताच आम्ही तिथेच चाललो आहे. आधी त्यांची भेट घेऊन, धनंजय देशमुखांशी पण बोलणं झालंय, तर त्यांची आधी भेट घेऊन मग बीडमध्ये आत जाणार.
माझ्यासोबत होत्या सामाजिक कार्यकर्त्या anjali damania. त्या या बीडमध्ये दाखल झालेल्या, तर बीडमध्ये पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्या पोलीस अधीक्षक, त्यानंतर जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्या ठिकाणी ते जिल्हाधिकारी यांच्याशी देखील संवाद साधणार आहेत. त्याचबरोबर CIDच्या पथकासोबत देखील संवाद साधणार आहेत आणि बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना अटक करा ही प्रमुख मागणी घेऊन त्या ठिय्या आंदोलन देखील करणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.